मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं काल दुसऱ्या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत या दुसऱ्या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी सहा स्पर्धक हे नॉमिनेट झालेत. यामध्ये पॅडीदादा, योगिता, सूरज, निखिल, घनश्याम म्हणजे छोटा पुढारी आणि निकी. आता या सहा सदस्यांपैकी कोण आहे स्ट्रॉंग, कोण आहे वीक हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात द फिल्मी गप्पा. मित्रांनो, सुरुवात करूया आपण पॅडीदादापासून. पॅडीदादाला ना सध्या बिग बॉसच्या घरातला जो काही गेम चालू आहे ना तो पटकन त्याला कळत नाही असं मला वाटतं. आणि दुसरं म्हणजे पॅडीदादा कुठेच दिसत नाही आहे. एखादं काही घडत असेल तिथेही तो नसतो. आणि मागचा आठवड्यात तर अभिजित आणि पॅडी आपल्या आपल्यातच मस्त ते दिसले. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ना की पॅडीदादाला जास्त गेम कळत नाही बिग बॉसच्या घरातला. ते असं आहे की काल जे काही राशन भरायला दिलं, आता इथे बिग बॉसने पूर्ण क्लिअर सांगितलं होतं की तुम्ही जे राशन खरेदी करणार आहात त्याच्यावरतीच बिग बॉसचा पुढचा गेम तुमचा अवलंबून असणार आहे. तर बघा, एक कॅप्टन्सी टास्क झालेला आहे, त्यानंतर आता नॉमिनेशन टास्क येणार आहे. तर हे थोडंसं लक्षात ठेवायला पाहिजे होतं, या राशनवरतीच काहीतरी अवलंबून असणार आहे. त्यामुळे आपण एखादा चांगला घटक, चांगला पदार्थ घ्यावा की तो घरामध्ये पूर्ण सगळ्यांना पुरेल, तो चालेल असा कुठला तरी पदार्थ घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी घेतलं तर काय, अंडी. आता तुम्ही दहा हजाराची अंडी घ्या, एक कॅरेट अंडी घ्या, अजून दुसऱ्या पैशाचा पण त्यांनी अंडेच घेतले. तर इथेच पॅडीदादाने स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला. आणि मला असं वाटतं ना की या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत आणि एकंदरीत घरामध्ये सुद्धा पॅडीदादा हा थोडासा वीक कंटेस्टंट आहे. आणि पॅडीदादाला काल खरेदी करताना सुद्धा बिग बॉसला सांगावं लागतं की पॅडी, तू तुझ्या गेमवरती फोकस कर. यानंतर त्याची साथीदार होती ती म्हणजे योगिता. बघा, योगिता काही ठिकाणी खूप स्ट्रॉंग खेळते सुद्धा. कालचा कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये ती बऱ्यापैकी तिने परफॉर्म केला, पण जिथे मुद्दे मांडायचे असतात तिथे ते अजिबात येत नाही आहे. भांडण होत असेल तर ती त्यांच्याकडे अगदी कानाडोळा करते. तर हे कुठे त्यांना चुकतं. थोडेसे मुद्दे मांडायला हवे होते. आणि गेला आठवडा पूर्ण तर पतीच्या विरहात ती रडतच बसलेली. या आठवड्यामध्ये जास्त रडताना दिसत नाही, परंतु तिचा कुठेही सहभाग नसतो. आणि मला पण ना थोडीशी ही कंटेस्टंट आहे ती वीक वाटते. यानंतर सूरज आणि निखिल. बघा, सूरज हा ना बिग बॉसच्या घरातील आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. सूरजला माइंड गेम कळत नाही, परंतु जेव्हा फिजिकल गेम येतो तेव्हा तो कसा अरबाज एक आणि अरबाज दोनला तुडवतो हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे. त्यामुळे सूरज मला खूप स्ट्रॉंग वाटतो. यानंतर निखिलचं सांगायचं झालं ना तर निखिलचं काय झालं की त्याला असं वाटतं की कोणालाच दुखवायचं नाही, त्यामुळे तो कोणाशी जास्त बोलत नाही आणि बिग बॉसच्या या गेममध्ये सुद्धा त्याचा जास्त सहभाग नाही, कुठेही तो आपली मतं मांडत नाही. सध्या जे काही बिग बॉसच्या घरामध्ये राग, रुसवे, भांडण, तंटे चालू आहेत ना, याच्याशी आमचा काहीच संबंध नाही, आमची कुठेही शाखा नाही. जसं पुण्यामध्ये आपण असं वाचलं असेल ना, आमची कुठेही शाखा नाही असं दुकानावरती लिहिलं असतं, तसं निखिलचं सध्या चालू आहे, आम्ही कशातच नाही आहे. त्यामुळे मला हा सध्या तरी खूप वीक कंटेस्टंट वाटतो. यानंतर घनश्याम आणि निकीबद्दल बोलायचं झालं तर बघा, घनश्याम हा पूर्ण अरबाज आणि वैभवच्या इन्फ्लुएन्समध्ये खेळतो, पण त्याची एक स्वतःची अशी मतं आहेत. तो तिकडे त्यांची मतं मांडतो त्यांच्या ग्रुपमध्ये आणि बाकी बी टीमच्या सदस्यांसमोर सुद्धा मतं मांडतो, तो निर्भीडपणे भिडतो सुद्धा, त्यामुळे एक मत मांडतो तो. मला असं वाटतं ना की चांगलं वाईट का होईना तो बोलत असतो, मग तो थोडासा आहे ना स्ट्रॉंगली खेळतो, तो दिसतो. त्यामुळे थोडासा असं वाटतं की या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत तो वीक असला तरी पण तो लोकांना दिसलेला आहे, त्यामुळे बिग बॉस कदाचित त्याला ठेवतील. यानंतर दुसरी स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे ती म्हणजे निकी तांबोळी. निकी तांबोळीमुळेच बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला एंटरटेनमेंट मिळतं आणि निकी ही खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. मला असं वाटतं ना की निकी घरातील या नॉमिनेशन प्रक्रियेमधील स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेच, पण ही टॉप थ्रीपर्यंत तरी जाऊन पोहोचेल. आता जिंकेल कोण ते माहिती नाही, परंतु ही टॉप थ्रीमध्ये असेल. तर अशा प्रकारे हे सहा कंटेस्टंट आहेत. यापैकी लिस्ट जर करायची झाली कोण वीक आणि कोण स्ट्रॉंग, तर मला असं पहिल्यांदा दिसतं ना की सहाव्या क्रमांकावर सगळ्यात वीक कंटेस्टंट असेल तो म्हणजे निखिल दामले, याला जास्त वोटिंग होणार नाही. यानंतर पाचव्या क्रमांकावर असेल तो पॅडी दादा. पॅडी दादाला सध्या गेम समजलेला नाही, कदाचित गेम समजलाही असेल पण तो त्या गेममध्ये उतरताना दिसत नाही. यानंतर मला असं वाटतं ना की चौथ्या क्रमांकावर योगिता असेल, योगिताने थोडंसं स्ट्रॉंग खेळणं गरजेचं आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर असेल तो म्हणजे घनश्याम. मगाशी सांगितल्याप्रमाणे घनश्याम आपली मतं चांगली वाईट काय असेल ती मतं मांडताना दिसतो. या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत जी स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर जी असेल ना ती म्हणजे निकी तांबोळी. आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत असलेला सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. तर अशा प्रकारे हे स्ट्रॉंग आणि वीक आहेत. आता कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर, तर मला असं वाटतं ना निकी आणि सूरज तर जाणार नाही आणि घनश्याम पण असं वाटतं की आपले मुद्दे तो व्यवस्थित मांडतो त्यामुळे तोही जाणार नाही. आत्ता उरले तीन सदस्य, पॅडी, योगिता आणि निखिल. मला असं वाटतं की निखिल आणि पॅडी दादा या दोघांवरती या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे.
आणि बघा, योगिता आणि निखिल हे कलर्सचे चेहरे आहेत, त्यामुळे पॅडीदादाचा नंबर लागू शकतो. पण मला असं वाटतं की निखिल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतो. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.